द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभू गणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यत्सुरासवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परमब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धरा गोपाल नरत गोकुल संकटहारी हारी गोकुल संकटहारी जय जय राम राम कृष्ण हरे. दुर्भासो नृत दुःख विमोचक दुर्जन संगमवारी वारी दुर्जन संगमवारी जय जय राम राम कृष्ण हरे. नवनीरद समा नवनीत प्रिया नवल विनोद विहारी हारी नवल विनोद विहारी जय जय राम राम कृष्ण हरे. शरणागत दिना आ, आ, शरणागत दिना शरणागत दिना शरणागत दिना चरणी नेये शरणागत दिना चरणी नेये करुणा दृष्टि निहारी हारी करुणा दृष्टि निहारी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम राम जय राजा राम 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 जय सीताराम. आवाज. राम राम जय राजा राम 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 जय सीताराम. राजाधिराज प्रभू श्री रामचंद्र भगवान की. राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. भारत माता की. सब संतन की. पुंडलिका वरदे. तिचं गायन करायला सुरुवात केली वैकुंठामध्ये आणि नारदांची असणारी ती सेवा आतापर्यंत अथक सुरू आहे. नारदांनी कीर्तनाची सुरुवात केली म्हणून सुरुवातीपासून कीर्तनाची परंपरा किंवा कीर्तनाला जे म्हणलं जातं ते नारदीय कीर्तन असं म्हटलं जातं. पुढे नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार केला आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा वारकरी कीर्तन पद्धती सुरू केली. त्याचप्रमाणे समर्थांची रामदासी कीर्तन पद्धती आहे. विदर्भामध्ये तुकडोजी महाराजांची खंजिरी भजनाची कीर्तनाची पद्धती आहे. आता कीर्तन म्हणजे काय ऐकतात ना सगळे? हा, कीर्तन म्हणजे काय तर कीर्त धातू संस्कृतातला हा शब्द आहे. कीर्त म्हणजे कीर्ती, भगवंताच्या कीर्तीचं गुणांचं गायन करणं किंवा ते सादर करणं म्हणजे कीर्तन. तर आज कीर्तनाच्या या छोट्याशा निरूपणाकरता संतांचीच एक ओळ, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, या ओळीवरती बोलण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. काय म्हणतायत महाराज? ठेविले अनंते तैसेची राहावे, तैसेची राहावे म्हणजे तुम्हाला भगवंतानी ज्या अवस्थेमध्ये जसं ठेवलंय तसंच आपण राहावं आणि ज्या अवस्थेमध्ये आपण आहोत त्यामध्ये आपण समाधान मानावं. काय मानावं? काय मानावं? समाधान मानावं. पण आपल्याला समाधान असतं का? नाही. एक गोष्ट मिळाली की लगेच दुसरी गोष्ट पाहिजे, एक प्रमोशन झाले की लगेच पुढचं प्रमोशन व्हायला पाहिजे, वाटतं ना आपल्याला. म्हणून याच करताची एक छोटीशी गोष्ट, कथा दृष्टांत रूपाने आपल्या पुढे मी मांडणार आहे.
जे ज्ञानी लोक असतात ते समाधानीच राहतात, पण तुमच्या आमच्यासारखे जे सामान्य लोक असतात त्यांची अवस्था काय होते? तर दोघ जण मजल दरमजल करत यात्रेला निघालेले असतात. कुठे? यात्रेला. आता जाता जाता चालता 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 होतं असं की हे जे दोघ जण असतात यांना एक तिसरा माणूस, एक तिसरी व्यक्ती भेटते. आता हे दोन मित्र आणि यांना भेटलेला हा तिसरा मित्र, त्यांच्या थोड्याशा गप्पा गोष्टी होतात. गप्पा गोष्टी झाल्यानंतर त्या तिघांचीही चांगली मैत्री होते. आता आधीचे किती आहेत? दोघं. आणखीन त्यांना भेटलेला एक तिसरा. आता हे तिघांच्या गप्पा झाल्यानंतर लक्षात असं येतं की हा जो तिसरा माणूस त्यांना नवा भेटलेला असतो त्याचा पुढे जाण्याचा जो मार्ग असतो आणि या दोघांचा पुढे जाण्याचा जो यात्रेला जाण्याचा जो मार्ग असतो तो एकच असतो. मग ते काय म्हणतात की अरे आपल्या तिघांचाही मार्ग आता एकच आहे, तर मग आपण तिघेही आता एकत्रच प्रवास करू. म्हणून आधीचे दोघे आणि भेटलेला नवा तिसरा, असे हे तिघे जणे तिघे जण आता चालायला लागतात. आता त्यांची यात्रा चालू होते. श्रोते हो, चालता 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 होता असं की सकाळपासून चालतायत, भर बा बाराची वेळ, ऊन आहे, सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. तर विचार असा करतात की अरे आता दुपारची वेळ झालेली आहे, तर जरा चालता चालता कुठेतरी थोडीशी विश्रांती घेऊ. समोर एक चांगलं असं झाड दिसतंय, त्याच्या पाठीमागे एक विहीर सुद्धा आहे, त्या विहिरीचं पाणी काढतात, झाडापाशी येतात आणि जरा विश्रांती घ्यायची म्हणून हे तिघे जण त्या झाडाच्या खाली बसतात बसतात. आता भूक लागली आहे म्हणून पहिले जे दोन मित्र असतात ना त्यांनी त्यांच्याबरोबर खाण्याकरता भोजनाकरता जे काही आणलेलं असतं ते ते उघडतात. ते उघडतात, पण पहिलाच घास मुखामध्ये घालणार तेवढ्यात बघतात की त्या दोघांना भेटलेला तो जो तिसरा मित्र असतो त्याच्याकडे भोजनाकरता खाण्याकरता काहीच नसतं. मग हे काय म्हणतात, अरे ह्याच्याकडे काही नाहीये ना, मग आपण आपल्या बरोबर जे आणलंय त्यातला थोडासा भाग आपण या तिसऱ्या मित्राला देऊ. म्हणून आता हे जे पहिले दोन मित्र असतात त्यातला जो पहिला मित्र असतो ना त्याच्याकडे पाच भाकऱ्या असतात. किती? पाच. जो दुसरा मित्र असतो त्याच्याकडे तीन भाकऱ्या असतात.
पाच आणि तीन किती झाल्या? हे काय करतात, प्रत्येक भाकरीचे तीन तीन तुकडे करतात. आता भाकऱ्या किती आहेत? आठ. तीन तीन तुकडे केल्यानंतर किती तुकडे होतील? चोवीस तुकडे होतील. माणसं किती आहेत? तुकडे किती आहेत? प्रत्येकाला किती किती वाटून घेणार? आठ आठ तुकडे प्रत्येकाला वाटून घेणार. तीन भाकऱ्याचे आठ भाकऱ्यांचे प्रत्येकी तीन तीन तुकडे केल्यानंतर जे चोवीस तुकडे होतात त्या चोवीस तुकड्यांमधले आठ आठ तुकडे हे एकामेकांच्या मध्ये वाटून घेतात, भोजन करतात आणि पुढच्या मार्गाने चालायला लागतात. आता चालता चालता होतं असं की या दोघांना भेटलेला हा जो तिसरा माणूस असतो ना, या माणसाचा पुढे जाण्याचा मार्ग हा विरुद्ध दिशेला असतो. मग तो काय म्हणतो की हे बघा म्हणाला, मी म्हणाला कधीही कुणाचं काहीही फुकट घेत नाही. तुम्ही मला तुमच्या भोजनातली थोडीशी वाटणी, थोडासा वाटा दिलात. माझ्याकडं म्हणाल्या या आठ सुवर्ण मोहरा आहेत. किती? आठ सुवर्ण मोहरा, त्या मी तुम्हाला देतो. तो काय करतो, ज्या पहिल्या मित्राकडे पाच भाकऱ्या असतात त्याला तो पाच सुवर्ण मोहरा देतो. ज्याच्याकडे तीन भाकऱ्या असतात त्याला तो तीन सुवर्ण मोहरा देतो. आणि त्यांना म्हणतो धन्यवाद, तुम्ही तुमच्या भोजनातला वाटा मला दिलात. आणि तो त्याच्या मार्गाने निघून जातो. आता हे पहिले दोघं मित्र हे चालायला लागतात, चालायला लागतात आणि चालता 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 होतं असं की या दोन मित्रांमधला जो दुसरा मित्र असतो की ज्याला तीन सुवर्ण मोहरा मिळालेल्या असतात, त्याला असं वाटायला लागतं, अरे म्हणाला मी माझ्या भोजनातली वाटणी त्या तिसऱ्या मित्राला दिली, यानंही दिली. म्हणाला याला पाच मोहरा आणि मला तीन मोहरा, असं का? समांतर वाटणी व्हायला हवी ना. मोहरा आठ आहे तर याला चार मोहरा आणि मला चार मोहरा मिळाला पाहिजे, त्याला पाच आणि मला तीन, असं का? म्हणून तो त्याच्याशी बोलायला लागतो की तुझी एक मोहर मला दे. होता होता त्या दोघांच्यातही आता भांडणं लागतात आणि ती भांडणं एवढी वाढतात की ते ज्या नगरीमधून चाललेले असतात त्या नगरीच्या राजापर्यंत ती भांडणं जाऊन पोहोचतात. राजे साहेबांसमोर हे येतात आणि महाराजांना सांगतात, हे बघा असं असं झालं, तो तिसरा माणूस आम्हाला भेटला, याच्याकडे पाच भाकऱ्या, माझ्याकडे तीन भाकऱ्या होत्या, आठ भाकऱ्यांचे प्रत्येकी तीन तीन तुकडे करून आम्ही आठ आठ तुकडे वाटून घेतले, पण अहो त्यानं मोहरा देताना याला पाच मोहरा दिल्या आणि मला तीनच मोहरा दिल्या, मला एक मोहर जास्त इथं मिळाली पाहिजे आणि समांतर मोहरांची वाटणी झाली पाहिजे. महाराज तुम्ही काय जो व्यवस्थित न्याय निवारा करायचा आहे तो करा. महाराज म्हणतात ठीक आहे. महाराज काय करतात, ज्या पहिल्या मित्राकडे पाच मोहरा असतात, महाराज त्याच्याकडून त्या पाच मोहरा घेतात. ज्याच्याकडे तीन मोहरा असतात त्याच्याकडूनही महाराज त्या तीन मोहरा घेतात. आणि मित्रांनो, ज्या मित्राने पाच भाकऱ्या आणलेल्या असतात त्याला महाराज सात सुवर्ण मोहरा देतात आणि ज्या मित्राने तीन भाकऱ्या आणलेल्या असतात त्याला महाराज एकच मोहर देतात. तो म्हणतो, अहो मला एक मोहर जास्त मिळावी म्हणून मी इथं आलोय आणि तुम्ही मला एकच मोहर देता. हा म्हणाले कसला तुमचा न्याय, मला नीट समजावून सांगा. महाराज म्हणतात जरा शांत हो. सांगतो म्हणाले का ते. आता मला सांग, हा तुझा मित्र, ह्याच्याकडे किती भाकऱ्या होत्या सांगा? पाच भाकऱ्या होत्या. मग तुम्ही प्रत्येकी आठ आठ तुकडे खाल्ले असं म्हणता ना, मग याच्याकडे ज्या पाच भाकऱ्या होत्या त्या पाच भाकऱ्यांचे प्रत्येकी तीन तीन तुकडे केल्यानंतर किती तुकडे होतात? पंधरा तुकडे होतात. अरे मग त्या पंधरा तुकड्यांमधले आठ तुकडे तुझ्या या मित्रांनी स्वतः खाल्ले आणि सात तुकडे त्या तिसऱ्या यात्रेकरूला, तुमच्या त्या मित्राला दिले. अरे म्हणाले तुझ्याकडे तीनच भाकऱ्या होत्या, मग तीन भाकऱ्याचे प्रत्येकी तीन तीन तुकडे केल्यानंतर अरे नऊच तुकडे होतात. मग त्या नऊ तुकड्यांमधले आठ तुकडे तू स्वतः खाल्लेस आणि एकच तुकडा त्या यात्रेकरूला दिलास, म्हणून तुला एक मोहर आणि त्याला सात मोहर. म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. मला सांगा, त्याला ज्या तीन मोहरा मिळालेल्या आहेत त्यातच जर का तो समाधानी राहिला असता तर ही वेळ आली आली असती का? तुकाराम महाराज म्हणतात, प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान. तुमचा मान किती वाढणार, तुम्हाला धन किती मिळणार हे तुमच्या प्रारब्धावरती अवलंबून आहे. अनेक वेळेला म्हणजे ज्यांची म्हणजे अगदी शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर लायकी नाही अशीही लोक मोठमोठ्या पदांवरती गेलेली आपल्याला दिसतात, म्हणजे ज्यांच्याकडे खरं टॅलेंट आहे अशीही मागे पडतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सतत दुःखी राहायचं का? मला हे मिळालं नाही, माझं असंच नाही, माझं तसंच नाही. मुद्दाम हा मी हा विषय याकरता घेतला की आता आपण सगळे युवक आहोत ना, प्रत्येकाच्या मनामध्ये काही एम्स आहेत, ॲम्बिशन्स आहेत की मला हे व्हायचंय, मला हे होऊन दाखवायचंय.